नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या बालविद्या फाउंडेशनचे उद्घाटन आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या टॅलेंट सर्च परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालय या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमास ॲडव्होकेट विलास भोंडुळकर, संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर, सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे, गट शिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे, प्राचार्य राम बागड, प्राध्यापक कैलास घुगे, कोषाध्यक्ष विनय नावंदर, सदस्य ॲडव्होकेट अशोक सोनी, पवनकुमार झांजरी, डॉक्टर सौ अनिता विवेक नावंदर, प्राचार्य अरुण बोराडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विवेक नावंदर यांनी केले. त्यांनी या माध्यमातून बालविद्या फाउंडेशनची स्थापना आणि पार्श्वभूमी या प्रसंगी विशद केली. फाउंडेशनचा हा महत्त्वाकांक्षी उपक्रम असल्याचे सांगून नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा परीक्षा आणि आवश्यक बाबींची तयारी फाउंडेशनच्या माध्यमातून करून घेणार असल्याचे सांगितले. यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना शिक्षण तज्ज्ञ महेश पाटील यांनी स्पर्धा परीक्षेत यश संपादन करण्यासाठी शालेय स्तरापासून विद्यार्थ्यांनी तयारी करण्याचे आवाहन करत संस्थेच्या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी संकल्पना चांगल्या प्रकारे समजून घेऊन अभ्यास केल्यास यश हमखास मिळतं असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.